नाही महाराज, जेवढी हरिभक्ताची श्रेष्ठत्वता आहे तेवढीच त्या देशभक्ताला श्रेष्ठ गणना त्याची केली जाते, त्याला तेवढं श्रेष्ठ मानले जाते. का? कारण सगळ्यात मोठा जर समर्पक भाव जर कोणाचा असेल तर या मातीविषयी फक्त देशभक्ताचा आहे, इतराचा कोणाचा नाही. जरी करता आम्ही परमार्थ सांगत असलो तरी आम्हाला या मातीसाठी मरावं असं एका सेकंदाला वाटणार नाही. पण जे देशभक्त सीमेवरती आहेत त्यांना मात्र एक सेकंद सुद्धा लागणार नाही ते हाव म्हणायसाठी की आम्ही या देशासाठी, या मातीसाठी आम्ही बलिदान देऊ असं म्हणायला त्याला मिनिट लागणार नाही. म्हणता क्षणी ते म्हणतील की आम्ही या मातीसाठी प्राण द्यायला तयार आहे. हा देशभक्ताचा महाराष्ट्र आहे, हे देशभक्ताचा भारत आहे. म्हणून देशभक्त आणि हरिभक्त त्या दोघांची जर व्याख्या करायला गेली, तुलनात्मक जर विचार केली तर तुलना होत नाही, तुलना सारखी होते. कशी होते? भगवत भक्त म्हणतो, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. आल्या का लक्षामध्ये? तुझ्या चरणाची सेवा साधण्यासाठी मी पुन्हा जन्माला येईल. तसाच देशभक्त सुद्धा सीमेवरती लढणारा जवान सुद्धा म्हणतो, हे मा, मी तुझ्यासाठी पुन्हा जन्म घेईन, याच मातीमध्ये लढेन, याच मातीसाठी मी जगेन, हीच माती आहे. या मातीसाठी, या मातीची शपथ, या मातीची आण घेऊन सांगतात, आपल्याला माहितच आहे. या मातीसाठी मरायला तयार होणारे या भारतातले सुपुत्र आहेत. मला सांगा, आहे की नाही? हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. या मातीसाठी आपलं आयुष्य त्या ठिकाणी या मातीला देणारे, दान देणारे आहेत. तसेच दाभोळकरांचे वडील सुद्धा देशभक्त होते. या देशभक्तांनी काय केलं महाराज? स्वतःचा कधी विचार केला नाही. सावरकरांनी कधी स्वतःचा विचार केला का? सावरकरांचा, अहो ते तर समुद्र पार करून आले होते, आहे की नाही? सागरा प्राण तळमळला, आपला विषय नाही तो. चला ओघात आला ह्या गोष्टीमुळं. ने मजसी ने ने मजसी मातृभूमीला, मातृभूमीसाठी देह समर्पित करणारे ते देशभक्त आहेत. आणि देशभक्ताच्या पोटी मला सांगा एक हरिभक्त त्या ठिकाणी आले, ते म्हणजे गोविंदराव. त्यांचा जन्म 1856 साली त्यांचा जन्म, 1856 साली ठाणे जिल्ह्यामध्ये गौंड ब्राह्मण या समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि यांना अगदी चौथा पाचवा वर्ग त्यांनी शिक्षण घेतलं मराठी इंग्रजी मध्ये. आणि त्याच्यानंतर लहान वयातच मात्र देशभक्त त्या ठिकाणी जे होते, जे सोडून गेले त्यांना, हे की नाही, जे देशभक्त होते त्यांचे वडील ते निघून गेले. आणि निघून गेल्याच्या नंतर शिक्षण कसं बसं तरी कष्टानं श्रमानं पुढे करायचं, पण ते शक्य झालं नाही. मग गोविंदरावांनी आपलं शिक्षण थांबवलं आणि घरातच राहू लागले. कारण घरातला करता बाप जर घरात नसेल, वारले त्यांचे वडील, आणि वारल्याच्या नंतर जबाबदारी सर्व त्या गोविंदरावावरती आली आणि मग त्याच्याकरता त्यांनी शाळा सोडली. पण परिस्थिती गरिबीची आहे, हलाखीची परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये जगवणं हे फार कठीण गोष्टी होतात. त्या काळाला 7-8 रुपयाची नोकरी शाळा मास्तरची म्हणून त्यांनी करायला सुरुवात केली. हे कुठं केली? हे मुंबईला, बांद्र्यामध्ये त्या ठिकाणी. हे पुढे पुढे त्यांचा जीवन प्रवास असा झाला की अंतःकरणामध्ये गरिबी पाहिलेली, अंतःकरणामध्ये महात्म्याचे विचार, म्हणजे आपल्या वडिलाचे देशभक्तीचे विचार, दुसऱ्यावरती दया करणे, दया करण्याची पुत्रासी तोची दास आम्ही दासी, दुसऱ्यावर दया करणारा अंतःकरण गोविंदरावाचं होतं. म्हणून शाळेत सुद्धा चांगलं शिक्षण देणं, सगळ्यासोबत प्रेमानं वागणं. आणि त्या काळामध्ये जे चिटणीस होते त्या काळामध्ये सबाजी चिंतामणी नावाचे जे होते त्या काळामध्ये ते कलेक्टर त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे होते. त्या वेळेला त्यांनी त्यांच्यावरती एक अशी मेहरबानकी केली की थोडेच दिवसात ते शिक्षकाचे तलाठी झाले, तलाठीची नोकरी लागली त्यांना. त्याच्यामध्ये लोकांचा परामर्श घेणं, लोकांसोबत चर्चा करणं, प्रेमान, हा लहान असो मोठा असो गरीब असो श्रीमंत असो, सगळ्यांच्या जवळ जाणं, सगळ्यांचे विचार घेणं. मला सांगा, त्याच्यात एक क्रांती होत असते. लोकांचं प्रेम त्यांनी आपल्याकडे केलं आणि लोकांचं प्रेम पाहून ते कलेक्टर साहेब आणखी खुश झाले. त्यांना मामलेदार, पुढे त्यांना फॉरेस्ट मध्ये सुद्धा त्या ठिकाणी नोकरी त्यांनी केली. आणि ज्या वेळेला दुष्काळ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पडला त्या वेळेला गोविंदरावाची नियुक्ती झाली. कडा म्हणून आहे त्या तिकडे झाली. तिथे अन्नधान्य वाटपाच्या वरती त्यांना तिथे नोकरीला लावल्या गेलं. आणि पुढे त्यांनी त्याच्यातही चांगली कामगिरी केली, कारण स्वतःच्या परिस्थितीतून वर आलेला महात्मा आहे हा. आणि म्हणून हळूहळू हळूहळू त्यांनी ती कार्य आपलं काम करत राहिले. त्यांच्या लय वेळ.